शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. मी उद्योजक होणार विनामूल्य मार्गदर्शन कार्यशाळा, तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मंगळवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. महापुरुष बालदीप मंडळ आणि डॉट कॉम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी तरुणांनी स्वतःचा उद्योग व्यवसाय करावा यासाठी विनामूल्य मार्गदर्शन कार्यशाळा सायंकाळी साडेचार वाजता अभ्यासिका नरेपार्क मैदान परळ मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे अधिकारी प्रदीप सावंत सर यांनी महाराष्ट्र शासनाच्या उद्योगांना प्रोत्साहन देणाऱ्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना C M E G P सारख्या विविध योजनांची माहिती देऊन उपस्थितांच्या शंकांचे निरसन केले. याप्रसंगी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करताना महापुरुष बालदीप मंडळ आणि डॉट कॉम्प्युटरचे या स्तुत्य उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे एम सी ई डीचे विभागीय अधिकारी प्रदीप सावंत सर, प्रथमेश सर, उद्योग संचालनालयाचे श्री कोळी यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी महापुरुष बालदीप मंडळाचे राकेश कांबळी, विकास वराडकर, डॉट कॉम्प्युटरचे प्रमोद वराडकर, सोनाली जंगम, संगीता वराडकर, मनाली परब उपस्थित होते. याप्रसंगी उद्योजिका श्रीमती बाने मॅडम यांनी आपले मत व्यक्त करून आभार मानले. या कार्यशाळेला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
आहे आणि त्याचं शेल्फ लाईफ वाढवलं, तो आठ दिवस राहू शकतो, तर तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येईल. परंतु माझा वाढदिवस आहे म्हणून मी त्याला ऑर्डर दिली आणि त्याला मला बनवून दिलं, तर तोच व्यवसाय सेवा उद्योगात येईल. म्हणजे एकाच व्यवसाय तुम्ही त्याचं स्वरूप कसं करणार आहात त्याच्यानुसारच तुमचा तो व्यवसाय ठरवणार आहात. मॅन्युफॅक्चरिंगच्या याला तुम्ही बनवलेला उत्पादनाचा जो शेल्फ लाईफ आहे हा जास्त असणं गरजेचं असतं. तर तुमचं जर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल तर त्याला सध्याला प्रकल्प किंमत आहे पन्नास लाख रुपये. म्हणजे प्रोजेक्ट कॉस्ट हा तुमचा पन्नास लाखापर्यंत, जेणेकरून कारण आपण किमान सातवी पास आठवी पास असं म्हणतो, तर बेसिक काही गोष्टी असतात त्या कळत नाही. जीएसटी कधी काढावा, जीएसटी रिटर्न कधी भरावं, हम्म? या सगळ्या गोष्टी असतात. किंवा जसं आता आपण लोन म्हटलं तर बऱ्याच जणांना, तुम्ही अजून एक शो बघता का टीव्हीवरती, शार्क टँक म्हणून असतो, पाहता? असे शार्क येतात ना आणि मग ते लोकांना फंड देतात. तो कोणता फंड असतो? तो कोणता असतो?
Venture capitalist आणि एंजल इन्व्हेस्टर.
हा हा त्याला काय म्हणतात? कॉमर्स.
याच्या व्यतिरिक्त लोकल बंधन काय करतं सर, मला सांगायला आवडेल की जे कोणी नवोद्योजक आहेत, आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांचं स्टार्टअप चालू आहे, त्यांना बऱ्याचशा गोष्टी लागतात बिझनेससाठी. सगळ्यात पहिलं म्हणजे बिझनेसचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, त्याचं प्रमोशन, राईट. त्यासोबत जे काही अकाउंटिंग आणि या गोष्टी असतात, टॅक्सेशनच्या गोष्टी असतात, या सगळ्याचं गायडन्स, सगळ्यांसाठी सपोर्ट, एक टीम किंवा एक असं मी म्हणेन की एक असा मित्र जो या सगळ्याची जबाबदारी घेऊ शकेल आणि जेणेकरून तुम्ही तुमच्या बिझनेसला अगदी अगेन तुम्ही तुमच्या बिझनेसला जे काही तुमचे एम्स आहेत तिथपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत राहाल. तर या सगळ्यासाठी लोकल बंधन तुमच्या सोबतीला आहे. माझा मित्र अविनाश सोबत आहे, त्याच्याकडे काही पॅम्पलेट्स आहेत, ते तुम्ही डिस्ट्रीब्यूट कराल तुमच्या पुढच्यापर्यंत. तर तुम्ही बघा, समजून घ्या काय आहे. आपण वन टू वन बोलू, त्यात माझा नंबर आहे, अविनाशचा नंबर आहे. लोकल बंधन तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी कसं उपयोगाला येऊ शकेल हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि अबाउट आपली जी काही योजना आहे सर, जशी खादी ग्रामोद्योगची योजना देखील सरांनी खूप छान समजावून सांगितले. सो लोकल बंधनचा
कोणती कोणती सुविधा आहे
त्या सगळ्या त्यांच्या स्कीम अवेलेबल आहेत ग्रामविकास आणि या सगळ्या आयोगाने, त्या सगळ्या त्यांच्या इंटरव्ह्यू सेशनमध्ये घेतल्या गेलेल्या आहेत. ते सगळे ऑलरेडी ॲपवरती त्यांचं अपलोड झालं.
महापुरुष बालदीप मंडळ परेल यांनी आज जो मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि त्याच्याबरोबर इतर उपक्रमांविषयी जो कार्यक्रम आयोजित केला तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झाला. त्याच्यामध्ये नवउद्योजकांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम याच्याविषयीची माहिती आणि ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे हे प्रत्यक्षात भरून गेले. काही यशस्वी उद्योजक आल्या, त्यांच्या यशोगाथा देखील मांडल्या. असे उपक्रम बालदीप मंडळातर्फे आता अनेक वर्ष होत आहेत, तर त्यांना यापुढे देखील अशा प्रकारचे कार्यक्रम चालू करावेत, चालू ठेवावेत आणि येणाऱ्या वर्षामध्ये नवीन संकल्प तयार करून एक व्यासपीठ तयार करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि दोन्ही बंधूंचे आभार मानतो. धन्यवाद.
उद्योग निरीक्षक, उद्योग सहसंचालक कार्यालय, मुंबई प्राधिकरण विभाग. आजचा हा कार्यक्रम अगदी सुंदर झाला. यामध्ये जे काही नवउद्योजक, संभाव्य उद्योजक आले होते त्यांना आपला व्यवसाय कसा सुरू करावा, कोणकोणत्या बेसिक गोष्टी त्यासाठी लागतात आणि शासकीय योजनांचा कोणकोणत्या शास शासकीय योजना त्यासाठी आहेत याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी एम सी डी आणि आमच्यामार्फत करण्यात आलं. त्याअंतर्गत त्यांचे फॉर्म देखील भरून घेण्यात आले आणि त्यांना लवकरात लवकर जे काही शासकीय योजनांचा लाभ आहे तो देण्याचं आम्ही आश्वासन केलेलं आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.